आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
पीडित मुलीने सांगितलंय तिला मारहाण झाली आणि तिच्यासोबतच ज्या काही मुली होत्या त्यांच्याकडून सातत्याने या जिजामाता हॉस्टेलमध्ये सफाईचं काम केलं जात होतं, संडास बाथरूम घासून घेतलं जात होतं आणि तिच्याकडून काम झालं नाही म्हणून तिला ढकलून देऊन त्या ठिकाणी मारहाण केली. त्याच्यात तिचा हात फ्रॅक्चर झालाय, रॉड टाकलेला आहे. मी त्या लेकराला विचारलं, बाबा तुझं स्वप्न काय होतं, तर तिने मला सांगितलं की मला पोलीस व्हायचं होतं. आज तिचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे, याची भरपाई कोण देणार? त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी एस पींना सुद्धा मागणी करतोय की या प्रकरणातील जी काही तपास अधिकारी ए पी I आणि पी I यांना तात्काळ हटवावं, दुसरा तपास अधिकारी नेमावा. या आरोपीच्या नातेवाईक कुणीतरी पोलीस आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. संस्थेचा चालक हा माजी आमदार आहे, सत्ताधारी पक्षाचा आहे, त्यामुळे माझं कुणी काहीच करू शकत नाही, ही जी मानसिकता आहे याच्या विरोधात सुद्धा एस पींनी गृह विभागाने भूमिका घेतली पाहिजे, ही आमची या ठिकाणी आजची मागणी आहे. अठ्ठेचाळीस तास होऊन आरोपी अटक झालेले नाहीत, तात्काळ आरोपी अटक करावेत, अन्यथा राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. या संस्थेची नोंदणी रद्द झाली पाहिजे, संस्था चालकाची चौकशी झाली पाहिजे आणि या हॉस्टेलला नेमकं काय सुरू आहे याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या काळात लवकर न्याय नाही मिळाला तर धुळेमध्ये मोर्चा काढून महाराष्ट्रातल्या या ठिकाणी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पीडित कुटुंबावर पोलीस दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, तो तातडीने थांबला पाहिजे. जर थांबला नाही तर त्यांचे व्हिडिओ आम्ही व्हायरल केल्याशिवाय आणि यांचा खरा चेहरा महाराष्ट्राला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. शिक्षण मंत्री, धर्मादाय आयुक्त आणि गृहमंत्री यांनी तातडीने या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी. चिमुरड्याकडून असे काम करून घेणे, शिक्षणाच्या उद्या स्वातंत्र्य दिन आहे आणि आज आम्हाला न्याय मिळत नाही, आत्मदहनाशिवाय आमच्या पुढे आता पर्याय नाही अशी असणारी स्थिती आहे. तात्काळ जर न्याय नाही दिला तर या ठिकाणी महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा या माध्यमातून राज्य सरकारला देतोय. तात्काळ आरोपीला अटक करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे आणि पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी त्यांची भरपाई देण्यात यावी. दहा लाख रुपये राज्य सरकारने या मुलीच्या पुढच्या आयुष्यासाठी देऊन तिला शासकीय नोकरी सुद्धा सुनियोजित करावी अशी सुद्धा मागणी या माध्यमातून करतोय.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.